धन निरंकार जी. एकदा व्यास मुनींनी नारदांना आपल्या त्रिकालदर्शी होण्याचे आणि देवाचे लाडके भक्त होण्याचे कारण विचारले. त्यावर नारद मुनी सांगतात की मागच्या कल्पामध्ये ते एक दासीचे पुत्र होते. ते मागच्या जन्माचं नाही तर ते मागच्या कल्पाचं आणि त्याच्याही पलीकडच्या कल्पाचं त्यांना ज्ञात होतं, कारण ते त्रिकालदर्शी होते. मागच्या कल्पाचं वृत्तांत त्या ठिकाणी सांगत असताना व्यासदेवांनी दासीचे पुत्र जन्माला येण्याचे कारण काय त्यावेळेस विचारतात. नारद सांगतात की त्याच्याही पलीकडच्या कल्पामध्ये मी एक सुंदर असं गंधर्व होतो. माझं नाव उपबर्हण होतं आणि मी सुंदर रूपवान मनोहर होतो. गायन कला मला अवगत होती. सर्व देवी देवता अप्सरा माझ्या रूपावर मोहित झालेले होते असे सांगतात. आणि त्यांची गायन कला पाहून ब्रह्मदेवाने आपल्या सभेमध्ये गायनासाठी बोलावले होते. उपबर्हण त्या ठिकाणी ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये गायन करण्यासाठी गेला. आपण सुंदर मनोहर आपलं रूप असल्यामुळे तो देवाचं कीर्तन गायन न करता स्वतःच्या आपल्या सौंदर्याचं वर्णन त्या ठिकाणी सभेमध्ये गायन करू लागला. हे सर्व पाहून ब्रह्मदेवाला राग आला. रागावून सांगतात की या सभेमध्ये देवाचे संकीर्तन करण्यासाठी तुला गायन करण्यासाठी बोलावलेलं आहे. तू आपल्या सौंदर्याचंच वर्णन या ठिकाणी करतोयस. तू दंडाचा अधिकारी आहेस. तुला मी शाप देईन. तू आताच्या आता या गंधर्व योनीतून मृत्यू लोकामध्ये दासीचा पुत्र होऊन जन्माला येशील. त्या ठिकाणी ब्रह्मदेवानी शाप दिला बरोबर आत्मा शरीर सोडून बाहेर निघाला आणि मृत्यू लोकामध्ये गोपदेव आणि कलावती हे दाम्पत्य एकमेकाने प्रेमाने या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये राहत होते. उपबर्हण नावाच्या गंधर्वाचा आत्मा कलावतीच्या गर्भामध्ये प्रवेश करतो. गोपदेव आणि कलावतीच्या संयोगाने उपबर्हण गंधर्वाचं या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये जन्म होतो. कालांतराने गोपदेवाचं निधन होतो आणि शेवटी कलावती एकटीच या छोट्या बाळाला घेऊन आपलं उदरनिर्वाह करीत होती. कलावती आपल्या छोट्या बाळाला घेऊन आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी काहीतरी काम शोधत शोधत एका साधू सेवा करणाऱ्या ब्राह्मण घराण्यामध्ये त्या ठिकाणी गेली आणि त्या ब्राह्मणाच्या घरामध्ये दासीचं काम ती करू लागली. ते ब्राह्मण साधू सेवा करणारे होते. ब्राह्मणांच्या घरामध्ये साधू संत आगमन करायचे आणि त्या साधू संतांचं सेवा करणे, त्यांचं चरण धुणे, त्यांना बसण्यासाठी चटाई टाकणे, त्यांना पाणी देणे, असं दररोज नित्यनेम दासीचं काम त्या ठिकाणी ती कलावती करू लागली. आणि हा छोटा बालक आपल्या आईच्या मागे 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 साधूची सेवा करून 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 ब्राह्मणाच्या घरामध्ये राहून त्या बालकाला सुद्धा देवाचंच वेड लागलं. तो बालक दररोज साधूंची सेवा करायचा, साधूंना चटाई टाकायचा, पात्रावळी टाकून त्यांना भोजन वाढायचे आणि त्यांना पाणी द्यायचे. भोजन संपल्यानंतर पात्रावळी उचलायचे. सर्व संतांचं जे काही त्या ठिकाणी उच्छिष्ट उष्ट उरलेलं जे काही अन्न आहे सर्व पात्रावळीमधून एक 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 शीत अन्न गोळा करून शेवटी ते अन्न आपण सेवन करायचा.
5 वर्षाचा बालक दररोज साधू सेवामध्ये लागल्यामुळं त्या बालकाला सुद्धा भक्ती निर्माण झाली आणि तो सतत देवाचं चिंतन करू लागला. तो साधूच्या सेवामध्ये असल्यामुळं तो सदा सर्व काळ नामचिंतनामध्ये मग्न होऊन राहू लागला. एकदा ब्राह्मणाच्या घरामध्ये मोठे संत आले होते. ते या बालकाचे साधू सेवा पाहून, बालकाची भक्ती सात्विक भाव पाहून त्या बालकाला ज्ञान प्रदान करतात. एके दिवशी कलावतीला सर्पदंशाने निधन झाले. त्यावेळेस दासीचा जो पुत्र होता 5 वर्षाचा बालक, त्याला दुःख वाटले नाही, कारण आता मला मोकळीक झाली भक्ती करण्यासाठी, असे भाव त्याच्या मनामध्ये निर्माण झाले. आई असल्यामुळं भक्ती करण्यासाठी, देवाचा शोध करण्यासाठी मला वेळ मिळत नव्हतं. आता मी मोकळेपणाने या जगामध्ये वावरत देवाची भक्ती करू शकतो, असे म्हणत आईच्या निधनानंतर तो बालक तीर्थयात्रेसाठी बाहेर निघाला. तो वनामध्ये भटकू लागला. मोठमोठे पर्वत, मोठमोठे नदी पार करत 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 तीर्थयात्रेला निघाला. एका जंगलामध्ये संध्याकाळी एका वृक्षाखाली बसून देवाचं ध्यान करू लागला. आकाशवाणीतून देवाची त्या ठिकाणी आज्ञा झाली, तू असेच या जन्मामध्ये तुझं आयुष्य संपेपर्यंत माझे चिंतन करीत राहा, माझं ध्यान करीत राहा. या जन्माच्या नंतर मी तुला माझ्या भक्ताचं स्थान देणार आहे, तुला नारदाचं स्थान मी तुला देणार आहे, अशी देवाची आज्ञा त्या ठिकाणी झाली. आणि हा बालक आकाशवाणी ऐकून आपल्या मरणाची वाट पाहत पाहत देवाच्या चिंतनामध्ये आपलं आयुष्य व्यतीत करू लागला. शेवटी मरणाचा काळ वेळ जवळ आली आणि मरण पावल्यानंतर थेट शरीरातून आत्मा देवाच्या जवळ गेला. देव त्याला नारदाचं पद प्रदान केले. आपल्या हस्ते मौल्यवान वीणा देवांनी स्वतः नारदाला प्रदान केली. त्रिकालदर्शी होण्याचे आणि आपले लाडके भक्त होण्याचे वरदान दिले. आणि तेव्हापासून नारद मुनी या तिन्ही लोकांमध्ये त्रिकालदर्शी होऊन देवाचं गुणगान करीत, देवाचं भक्ती भजन प्रसार करत या तिन्ही लोकांमध्ये विचरण करीत असतात. हे सर्व वृत्तांत नारद मुनींनी महर्षी व्यासजींना सांगत आहेत. देवाच्या नामचिंतनाने, देवाच्या नामस्मरणाच्या ताकदीवर मी ह्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. हेच देवाचं नामाची ताकद नारद मुनी व्यासजींना सांगत आहेत. म्हणून देवाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. माऊली सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. धन निरंकार जी.